चला, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण RRB Group Dच्या GK सिरीजचा सुरुवात करूयात. ठीक आहे, आज आपला भाग क्रमांक 13वा भाग आहे. ठीक आहे, 13व्या भागाला आपण सुरुवात करतोय. चला तर सर्वांना या व्हिडिओची लिंक शेअर करा जेणेकरून सर्वजण येतील. सर्वांना आजच्या व्हिडिओची लिंक शेअर करा जेणेकरून सर्वजण आपल्या आजच्या लेक्चरला येतील. चला लवकर फास्ट फास्ट. पहिला नियम आपल्या लेक्चरचा, जो नियम सर्वांना माहिती आहे, परत मी इथं सांगत नाही, तो नियम पाळावा जेणेकरून सर्वजण येतील. चला लवकर फास्ट फास्ट आपल्या लेक्चरला या. चला तर मित्रांनो बघू शकता, Vijaypath Prabodhini पुणे यांच्या माध्यमातून आपल्याला, Vijaypath Prabodhini यांच्या माध्यमातून आपल्याला RRB Group Dसाठी, RRB Group D परीक्षेसाठी मोफत अशी सिरीज मिळते. विषय आहे आपला सामान्य ज्ञान GS म्हणजेच GK. तुमची 32,000 प्लस जागेंची जाहिरात आलेली आहे. या जाहिरातसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता, अजूनही फॉर्म चालू आहे. भाग क्रमांक 13वा भाग आहे आपला. आज आपण मागच्या 12 दिवसापासून रोज आपण तुमच्यासाठी मोफत असे लेक्चर घेतोय. Railway भरतीच्या ग्रुप डी, NTPC तसेच सर्व परीक्षेतील PYQच्या प्रश्नांचा आपण इथं अभ्यास करत असतो. आपले मार्गदर्शक आहे sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक ST आहेत, आणि मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर ही लेक्चर सिरीज घेऊन येतोय. चला तर प्रश्न क्रमांक डायरेक्ट आपण आज 2 बघूयात. तर हा प्रश्न चालू करण्याआधी सर्वांनी व्हिडिओला लाईक करून टाकायचं असते. काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन सर्वांनी दाबून चॅनलला सबस्क्राईब केलं गेलं पाहिजे आणि तुम्ही लेक्चरला आले असाल हे मला कळायला पाहिजे म्हणून प्रेझेंटीचा पी टाकून द्या. जर तुम्हाला कमेंटमध्ये प्रेझेंटीचा पी टाकता येत नसेल, कमेंट करता येत नसेल, याचा अर्थ तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे. त्यामुळे काळ्या कलरचं लाल कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला प्रश्न क्रमांक 2 तुमच्यासमोर आहे. पेशी झिल्लीमध्ये ज्या प्रक्रियेद्वारे वायू ऑस्मोसिस, बघा हे आज तुमचं लेक्चर चालू झालंय जवळपास 8:30 PM वाजता. हे लेक्चर आहे तुमचं 13व्या क्रमांकाचं. उद्या मी तुमचं लेक्चर घेऊ शकत नाही, त्यामुळे 14व्या क्रमांकाचं लेक्चर लगेच आज 8:50 राहणार आहे. ठीक आहे, चला या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. पेशी झिल्लीमध्ये प्रक्रियेद्वारे वायूची देवाणघेवाण होते, कुठल्या वायूद्वारे? तर विसरण, विसरण, ओके, विसरण या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे, शुभांगी चौधरी ताई गुड इव्हिनिंग. प्रश्न क्रमांक 3 तुमच्या समोर ठेवतोय. खालीलपैकी कोणती कामे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अधिकार क्षेत्रात येत नाहीत? बघा स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे काय हे समजायला पाहिजे. आता स्थानिक स्वराज्य संस्था म्हटलं, इथं स्पेशल कशाचं नाव घेतलेलं नाहीये. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ग्रामपंचायत येते, ठीक आहे, ग्रामपंचायत, त्याच्यानंतर तुमची पंचायत समिती येते, बरोबर आहे, पंचायत समिती येते, त्याच्यानंतर तुमची महानगरपालिका किंवा त्याला तुम्ही ZP म्हणू शकता, जिल्हा परिषद येते, नगर परिषद येते, त्यानंतर मनपा येते, महानगरपालिका येते आणि नपा येते, नगरपालिका येते. ह्या सर्व संस्था तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये येत असतात. तर याच्यापैकी कुठल्या अधिकार क्षेत्रात काम येत नाही तुम्हाला हे विचारलं आहे. तर कायदा आणि सुव्यवस्था, ओके, त्यानंतर स्वच्छता, त्यानंतर सार्वजनिक आरोग्य, जन्म आणि मृत्यूची नोंद. तुम्हाला माहित असेल जन्म आणि मृत्यूची नोंद कोण ठेवते? ग्रामपंचायत ठेवते, नगरपालिका ठेवते, बरोबर आहे. त्यामुळे हे याचा आन्सर येणार नाही. सार्वजनिक आरोग्य सुद्धा तुमच्या नगर परिषद पंचायत समितीला ठेवावं लागते, त्यामुळे हे सुद्धा तुमचं येणार नाही. आणि स्वच्छता सुद्धा तुमच्या ग्रामसेवकला ठेवावं लागते, त्यामुळे हे सुद्धा आन्सर याचं येणार नाही. कायदा व सुव्यवस्था हे कुठलीही यापैकी संस्था ठेवू शकत नाही, त्यामुळे याचं उत्तर येईल. कायदा व सुव्यवस्था हे कुठलीही संस्था ठेवू शकत नाही, त्यामुळे हे याचं उत्तर येणार आहे. ठीक आहे, अयोध्या पाटीलजी तुमचं सुद्धा स्वागत आहे. सोडियम क्लोराईडच्या जलीय द्रावणाच्या इलेक्ट्रोलिसिस दरम्यान अनुक्रमे एनोड आणि कॅथोडवर खालीलपैकी कोणते वायू तयार होतात? आता तुम्हाला हे ऑप्शन दिलेत, ऑप्शन क्रमांक 1, ऑप्शन क्रमांक 2, ऑप्शन क्रमांक 3 आणि ऑप्शन क्रमांक 4. या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. चला, प्रश्न क्रमांक 4 आहे. तर बघा, ॲनोडवर Cl2 वायू आणि कॅथोडवर H2 वायू असले तरच सोडियम क्लोराईडच्या या द्रावणाचा फरक पडतो. ऑप्शन क्रमांक 3 हे तुमचा आन्सर असायलाच पाहिजे. प्रश्न क्रमांक 5, भारतीय राज्यघटनेच्या कलम 123 मध्ये खालीलपैकी कोणाला अध्यादेश काढण्याचा अधिकार आहे? आता बघा, 123 हे कलम खूप इम्पॉर्टंट यासाठी आहे. हा आकडा जो आहे या सिरीजने जातोय 1 2 3, राईट. त्यामुळे या प्रश्नावरती, या कलमावरती सर्वात जास्त कुठल्याही एक्झाममध्ये प्रश्न विचारले जातात, कारण कॉमन सेन्स आहे. 1 2 3 लक्षात ठेवण्यासाठी सुद्धा सोपं आहे आणि म्हणताना सुद्धा 1 2 3, ओके, 1 2 3, कलम 1 2 3. तर उपराष्ट्रपती, पंतप्रधान, राष्ट्रपती, लोकसभा अध्यक्ष. बघा, अध्यादेश कोण काढू शकते रे? अध्यादेश कोणाला काढण्याची परवानगी असते? तर अध्यादेश या सर्वांना काढण्याची परवानगी असते, परंतु अध्यादेश म्हणजे अध्यक्ष असणारा आदेश, त्यामुळे लोकसभा अध्यक्ष येणारच नाही. संपूर्ण भारताचं संपूर्ण सर्वात मोठं आणि पहिलं पद जर म्हटलं असेल तर ते म्हणतात राष्ट्रपतीला, त्यामुळे यांनाच अध्यादेश काढण्याची परवानगी असते किंवा अधिकार आहे. त्यामुळे हे कलम लक्षात ठेवा, 1 2 3, राष्ट्रपती 1 नंबरला असतो म्हणून या कलमाचं नाव 1 2 3 असं लक्षात ठेवा. ट्रिक्स. प्रश्न क्रमांक 6 तुमच्या समोर ठेवतोय. एक फर्म वेगवेगळ्या ग्राहकाकडून एकाच उत्पादनासाठी वेगवेगळ्या किमती घेते, ही किंमत ठरवण्याची प्रक्रिया याला म्हणतात. किंमत लवचिकता, किंमत यंत्रणा, किंमत भेदभाव, दोन भाग किंमत. सायंटिफिक उत्तर आहे, सायंटिफिक उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. एकच फर्म आहे किंवा एकच फर्म म्हणण्यापेक्षा काय म्हणता येईल, एकच कंपनी आहे.
एकच कंपनी आहे आणि या कंपनीचे खूप मोठे कस्टमर आहेत किंवा डिस्ट्रीब्युटर आहे. D1 म्हणा, D2 म्हणा, D3 म्हणा, हे डिस्ट्रीब्युटर आहे. तर या उत्पादनासाठी एकाच फर्मकडून ग्राहकाकडून एकाच उत्पादनासाठी वेगवेगळी किंमत घेणारी, म्हणजे वेगवेगळी, इथं 10 रुपये घेतात, इथं 12 घेतात, इथं 9च घेतात, ही वेगवेगळी किंमत झाली. मग याला काय म्हणत असतात? तर या प्रक्रियेला म्हणत असतात किंमत भेदभाव. किंमत भेदभाव म्हणत असतात या प्रक्रियेला. ठीक आहे, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 7, तो घेण्याआधी पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, railway bharti board RRB group D साठी 120 प्रश्नपत्रिकांचा संचाचं आपण एक पुस्तक जबरदस्त पद्धतीने तयार केलं आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेतून असणारं एकमेव दर्जेदार पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासहित सर्व प्रश्नपत्रिका मिळणार आहेत. पुस्तकाची किंमत आहे फक्त 500 रुपये. पब्लिकेशनचं नाव आहे विजयपथ पब्लिकेशन पुणे. लेखक आहेत विकास सिंदलकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर. हे पुस्तक जर तुम्हाला परचेस करायचं असेल किंवा ऑर्डर करायचं असेल तर 9075381000 या कॉन्टॅक्ट नंबरवरती, या व्हॉट्सअपवर तुम्हाला मेसेज सोडायचा आहे, घरपोच तुमच्या पुस्तक येऊन जाईल. चला, प्रश्न क्रमांक 7, नर्मदा बचाव आंदोलनासारखे अनेक गट मोठ्या धरणाच्या निर्मितीला विरोध करतात. मोठ्या धरणाच्या निर्मितीचा नकारात्मक सामाजिक परिणाम कोणता आहे? त्याचे गट विरोध का करतात? बघा, एखादं धरण होत असेल तर त्याचे खूप प्रकार असतात, त्याच्यामुळे तेथील लोक, स्थानिक लोक विरोध करत असतात. एक तर त्यांची जमीन त्याच्यामध्ये जाते, त्या धरणामुळे भूकंप येण्याचे चान्सेस असतात, लोकांना त्याचं जे पुनर्वसनाचे अधिकार असतात किंवा पुनर्वसनाचा जो लाभ असतो तो मिळत नसतो, त्यामुळे तेथील लोक त्याला विरोध करत असतात. आता बघूयात कारणं काय काय आहेत. यामुळे लोक अपस्ट्रीम जलाशय क्षेत्रात विस्थापित झाले आहेत. यामुळे डाऊनस्ट्रीम परिसरात अचानक पूर येतो, यामुळे वेगवेगळ्या राज्यातील लोकांमध्ये संघर्षाचे कारण बनते. धरणाचा लाभ मिळण्यासाठी लोकांना अनेक वर्ष दटके वाट पाहावी लागते. खूप हे निगेटिव्ह कारण आहेत, परंतु यापैकी ठोस कारण काय आहे की ज्याला लोक विरोध करत असतात? बघा, यामुळे अपस्ट्रीम जलाशय क्षेत्रात विस्थापित झाले आहेत. बघा, अपस्ट्रीम आणि डाऊनस्ट्रीम म्हणजे काय? उदाहरणार्थ हा डोंगर आहे, बरोबर आहे. या डोंगरावरती इथं धरण साकारण्यात आलं, या डोंगरावरती इथे धरण साकारण्यात आलं आहे. तर ह्या धरणाचा जो खालचा भाग आहे तो याला म्हणतात आपण डाऊनस्ट्रीम, ठीक आहे, याला आपण डाऊनस्ट्रीम असे म्हणत असतो. आणि हा जो वरचा भाग येतो, याला आपण अपस्ट्रीम भाग असे म्हणत असतो, ठीक आहे. तर इथं काय म्हटलं, यामुळे लोक अपस्ट्रीम जलाशय क्षेत्रात विस्थापित झाले. बघा, इथले लोक यांची धरणाची जी जमीन आहे हे कुठं विस्थापित झाले तर इथं विस्थापित होतात आणि यांना पाणी कमी मिळण्याची चान्सेस असते, यांना पाणी जास्त मिळण्याची चान्सेस असते. यामुळे लोक अपस्ट्रीम जलाशय क्षेत्रात विस्थापित झाले, हे याचं उत्तर येणार आहे, ऑप्शन क्रमांक 1. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 8 तुमच्यासमोर आहे. हाडांच्या पेशी हार्ड मॅट्रिक्समध्ये एम्बेड केलेल्या असतात, जे रिकामी जागा बनलेले असतात. तर हाडांच्या पेशी हार्ड मॅट्रिक्समध्ये एम्बेड केलेल्या असतात. ओके, एम्बेड केलेल्या असतात म्हणजे काय? एम्बेड केलेल्या म्हणजे त्याच्यामध्ये फिट केलेल्या असतात. त्या कशाच्या बनलेल्या असतात? पोटॅशियम आणि कॅल्शियम, फ्लोराईड आणि कॅल्शियम, फॉस्फरस आणि पोटॅशियम, कॅल्शियम आणि फॉस्फरस, कशाच्या त्या बनलेल्या असतात? तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहिती असते. गणेश लावणजी, अक्षय मेटांगीजी स्वागत आहे. उत्तर द्या या प्रश्नाचं. या प्रश्नाचं उत्तर कॅल्शियम आणि फॉस्फरस यापासून त्या पेशी तयार केलेल्या असतात किंवा ती हाडं बनलेली असतात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 9, प्रश्न क्रमांक 9, तामिळनाडूमध्ये तामिळ विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? तामिळनाडूमध्ये तमिळ विद्यापीठ कुठल्या ठिकाणी आहे? बघा, तामिळनाडूमध्ये सर्व सिटी आहे, तंजावूर, इरोड, सालेम, मदुरै. परंतु तामिळनाडू या राज्यामध्ये तंजावूर हे विद्यापीठ कुठे आहे विचारू शकतात. तसंच तुम्हाला TNAU सुद्धा विचारू शकतात. तामिळनाडू ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी कुठे आहे? मी सांगून देतो, हे आहे कोइंबतूरला. हे आहे कोइंबतोर, कोइंबतोरला हे आहे कोइंबतूर. ठीक आहे, तामिळनाडू ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी. आता तुम्हाला तमिळ विद्यापीठ विचारलं, हे तमिळ विद्यापीठ कुठे आहे? तर हे तमिळ विद्यापीठ तंजावरला आहे, तंजावर. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी कोणते धरण गंगा नदीवर बांधले गेले? तर गंगा नदीवर कुठले धरण बांधलं गेलं? आता बघा, कोयना धरण हे गंगा नदीवर बांधल्या जाऊ शकते का? नाही बांधल्या जाऊ शकते, हे कोयना नदीवरती असणार. चमेरा धरण हे सुद्धा नाही आहे. रिहंद धरण हे सुद्धा याचं उत्तर नाही आहे. त्यामुळे टिहरी धरण हे गंगा नदीवर बांधलं गेलेलं सर्वात जुनं धरण आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 11, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली आहे? सत्यशोधक समाजाची स्थापना सर्वांना माहिती आहे, ज्योतिराव फुले यांनीच सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 12, सालेंग हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? सालेंग नाही, सोलंग आहे. सोलंग हा सण कुठल्या राज्यात साजरा केला जातो? हिमाचल प्रदेश, मध्य प्रदेश, अरुणाचल प्रदेश, उत्तर प्रदेश यापैकी कुठल्या प्रदेशामध्ये हा सण साजरा केला जातो? तर बघा, सोलंग हा सण अरुणाचल प्रदेश यामध्ये साजरा करण्यात येतो. यस गणेश लावंड, यस, बरोबर, करेक्ट एकदम, क्या बात है. प्रश्न क्रमांक 13 तुमच्या समोर आहे. जेव्हा सिल्वर नायट्रेटचे जलीय द्रावण सोडियम क्लोराईडच्या द्रावणात मिसळले जाते तेव्हा काय होते? सिल्व्हर नायट्रेटचं लिक्विड द्रावण प्लस सोडियम क्लोराईड ह्या दोघांचं मिश्रण तयार होते, त्याला आपण काय म्हणतो किंवा त्याच्यामुळे काय होत असते? तर त्याच्यामुळे होत असते मित्रांनो सिल्व्हर क्लोराईडचे पांढरे अवक्षेपण तयार होते. सिल्व्हर क्लोराईडचे पांढरे अवक्षेपण तयार होत असते. प्रश्न क्रमांक 14 तुमच्यासमोर ठेवतोय. खालीलपैकी कोणते योग्य परिस्थितीत रोप म्हणून विकसित होते? खालीलपैकी कोणते योग्य परिस्थितीत रोप म्हणजे याला आपण क्रॉप काय म्हणता येईल त्याला, nursery plant. Okay, nursery plant म्हणू शकता तुम्ही. नर्सरी प्लांट कुठलं तयार होतं? बीजपत्र, भ्रूणशोष, बियाणे आवरण, भ्रूण. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर एम्ब्रिओ म्हणजे त्याचं काय असते? रोप असते. नर्सरी प्लांट म्हणजे एम्ब्रिओ, भ्रूण. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 15 तुमच्यासमोर ठेवतोय. जेव्हा 5 अँपियरचा विद्युत प्रवाह, 5 अँपियर, जेव्हा 5 अँपियरचा करंट, जेव्हा 5 अँपियरचा करंट 10 रोधातून म्हणजे 10 रेझिस्टंटमधून, 10 रेझिस्टन्समधून 5 मिनिटसाठी वाहतो तेव्हा निर्माण होणाऱ्या थर्मल ऊर्जेचे मूल्य काय? म्हणजे तुम्हाला अँपियर दिलंय, रेझिस्टन्स दिलंय, यापासून मिळणारी एनर्जी काढायची, ते सुद्धा जूलमध्ये, ते सुद्धा जूलमध्ये. तर या प्रश्नाचं उत्तर काय यायला पाहिजे? तर 7.5 गुणेला 10 वर 4चा घात जूल. ओके, 10 वर 4चा घात जूल हे तुमचं उत्तर यायला पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊयात, कारण त्यांच्यामुळे आपल्याला ही 13 नंबरची तुमची काय मिळाली आहे, 13 नंबरची तुमची सिरीज मिळालेली आहे. ओके, तर लवकरच आपलं 8:50 लगेच 8:50 14 नंबरची सिरीज चालू होते आजच, आत्ताच लगेच या 5 मिनिटामध्ये याच चॅनलवरती तुमची 8:50 लाईव्ह दुसरी जी सिरीज चालू होते जीकेची, ती सिरीज क्रमांक 14 ही चालू होते. या सिरीजसाठी सर्वांनी या. हे जर लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा. चॅनलला अजूनही ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Vijaypath Prabodhini या चॅनलवर पुन्हा आपली 8:50 म्हणजे लगेच 5 मिनिटामध्ये पुढची सिरीज आहे, तर 5 मिनिटामध्ये सर्वांनी लाईव्ह यायचं आहे. पुढची लगेच आपण जीकेची सिरीज घेतोय, कारण उद्या माझ्याच्यानी लेक्चरची सिरीज घेता येणार नाही मला 14 नंबरची, त्यामुळे ती आत्ताच लगेच 5 मिनिटात आपण चालू करतोय. त्यामुळे स्टे टर्न राहा, लगेच 5 मिनिटामध्ये चॅनलला रिटर्न या. तोपर्यंत गुड नाईट, शुभरात्री.